पंढरपूरहून दर्शन करून वापस येताना जालना राजूर रोड तुपेवाडी येथे शिवशक्ती आश्रमापाशी चार चाकी गाडी, ज्याला आपण काळी पिळी म्हणतो, गाडीचा ब्रेक फेल होऊन गाडी डायरेक्ट अनकंट्रोल होऊन डायरेक्ट सरळ विहिरीत गेली. विहिरीत पाणी सात आठ फूट होतं मुळे गाडी उलटी पडाली. त्याच्यामुळे जिल्हा जालना, तालुका बदनापूर, चनेगाव येथील पाच जण मृत्यू पावले. जिल्हा जालना, तालुका बदनापूर, तपोवन येथील एक जण मृत्यू पावला आणि एक मुलगी सुद्धा वाचली त्याच्यातून. त्याला लवकरच बाहेर काढण्यात आलं. आणि ही पा गाडी कशी खतरनाक पडलेली, डायरेक्ट उलटी गाडी पडली होती पाण्यात आणि तशीच त्याला बाहेर काढण्यात आली. ही गाडी अशी अपघाताचं कारण आहे. ही गाडीचा ब्रेक फेल झालताय म्हणे आणि सरळ गाडी विहिरीत उडी मारली आणि तेवढ्यातच त्याला आता बाहेर काढलाय. क्रेन क्रेन बोलवून फायर ब्रिगेड येऊन अजून आतमध्ये चेक करणार आहेत. विहिरीत गाळ असल्यामुळं काही पोहणाऱ्याच्या काही हाती नाही लागले, त्याच्यामुळं काही गाळ वगैरे टाकून त्याला पाहणारे ती चेक करणार आहेत आणि दोन दोन फायर ब्रिगेड नंतर एक फायर ब्रिगेड आली. हे पाहना कसे गाळ टाकून आतमध्ये चेक करायला आणि खाली माणसं पण उतरले. पाण्यात उतरणाऱ्या माणसाला हाती पण काही नाही लागलं, कारण की त्याच्यात एवढी चपलं दिसायले, पंधरा ते सोळा चपलं दिसायलेत आणि आठ माणसं बाहेर निघलेले आहेत. ए, त्याच्यात एक मुलगी आहे आणि एक लेडी आहे आणि बाकी सगळे माणसं आहे. सगळ्याचा जीव गमावला, फक्त एक ड्रायव्हर आणि एक मुलगी वाचलेली.